Hello guys, welcome back to my channel. तो आज मेरी मम्मी बना रही है बिरयानी. तो आज बिरयानी में मैं मम्मी को ट्रीट दे रही हूँ, क्योंकि मैं मैंने पैसे जमा किए थे, तो मैं मम्मी को बोल रही हूँ आज मेरी तरफ से ट्रीट है.
लवकर कर.
सिर्फ मम्मी बनाएगी, देखो कैसे बनाएगी. बनाएगी ना?
नो.
डन. डन.
नहीं नहीं, हमारी मम्मी सब बनाते हैं पर हम खाते नहीं.
हाँ, बनाएगी, ये देखो. बस शर्माते हैं. चलो.
पर खाते हैं पर बनाते नहीं.
मैं जा रही हूँ सामान लाने. चलो, आप भी चलो मेरे साथ. चलो.
हाँ, ये नहीं.
आम्ही सामान घेऊन घरी गेलतो, पण थोडं विसरलं म्हणून रिटर्न चाललो. बघा.
कसं केलं?
तर गाईज बघा, मी आता आली आहे सामान घेऊन. हे बघा, मम्मीने सगळं कापून वगैरे ठेवले. हे दही तुला बघा कशी बनवते. बघा, ह्याच्यामध्ये कांदा परतायला टाकलं मम्मीने. अशा प्रकारे हलवायचं. तर हे खडा मसाल्याचं पॅकेट आणलंय. तर हे सगळे खडे मसाले टाकणार आहे कुकरमध्ये. तर बघा, इथं पुदिना आणि कोथिंबीर कापून घेते मम्मी.
अगं लय घाण वास आला साक्षी.
कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा गाईज. तर याच्यामध्ये टोमॅटो टाकून मिक्स करून घ्यायचं आणि बिर्याणी मसालाही टाकायचा आहे. आणि घरचे मसाले, हळद, लाल मिरची पावडर, सगळं घरचं आहे. आणि हा मसाला, तिखट मसाला. आणि ह्याच्यात चिकन टाकून घ्यायचं आणि ह्याला मिक्स करायचं.
सगळं मिक्स करून घ्यायचं असं. आणि ह्याच्यात पुदिना टाकायचं, म्हणजे वास मस्त येतो बिर्याणीला. बघा, वाफ येण्यासाठी ह्याच्यामध्ये हे झाकून ठेवायचं, कुकरचं झाकण. आणि ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर ना ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करायचं. आणि हा आमचा नवीन कुकर या बघा कसलं मस्त दिसतंय ना. ह्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं. आम्ही दोन पॅकेट दही टाकतो ह्याच्यात बघा. आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचं. बघा कसलं मस्त दिसतंय. मिक्स करले करायचं. लसूणची पेस्ट टाकायची. बघा कसं वाफललं गेलं. मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यात तांदूळ टाकून घ्यायचे. तर ह्याला बघा असं मिक्स करून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचं, ह्याला
इकडे आहो तुम्ही, इकडे आहो तुम्ही,
पुन्हा तोंडाला पाणी सुटलं.
असं मिक्स करायचं.
इकडे आहो.
घाणेरडा वास यायला लागला.
त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं. मिक्स मिक्स
कोणाच्या? नाही नाही, ते आधी ते आधी डब्यातले बिस्किट कुत्र्याला टाका ना, किती दिवस.
मिक्स. तर ह्याला फक्त ना दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मग आपली बिर्याणी तयार.